नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या गावची ग्रामदेवता यक्षिणी देवी हिचं देऊळ बघितलं आणि त्याची थोडी माहिती मी तुम्हाला दिली होती, म्हणजे ती गावात आली कशी. आता या व्हिडिओमध्ये मी त्या देवळाच्या शेजारीच असलेल्या टेंबे स्वामींचं जन्मस्थान ते देऊळ दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओत मी स्वामींबद्दल बोललो होतो. यक्षिणी देवीचं या गावात येण्याचं मूळ कारण म्हणजे स्वामीच होते. टेंबे स्वामीबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती आहे ते त्यांचे भक्तच झाले. त्यांच्याबद्दल मी सांगेन थोडं. आधी आपण जन्मस्थान बघून घेऊया. देवळाच्या एकदम शेजारीच आहे ते. हा इथूनही देवळाकडे जायला रस्ता आहे. समोर दिसतंय ते, त्या बाजूला देव आहे आणि या बाजूला जन्मस्थान आहे. तिथून यायचा रस्ता पण मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, श्री स्वामी महाराज जन्मस्थान. ही बाजूला दिसते ती वेधशाळा आहे आणि त्या बाजूला datta mandir आहे. त्याचा मी व्हिडिओ नंतर करेन. हा असा आवार आहे. पूर्वी इथे त्यांचं म्हणजे महाराजांचं इथे त्यांचं घर होतं, ते असं झोपडीसारखं होतं. त्यानंतर तिथे दुमजली घर बांधलं गेलं. तिथे त्यांचे होते कोण वंशज राहत होते. म्हणजे आम्ही लहानपणी बघितलं होतं त्या दुमजली घर बघितलेलं आहे. आणि हल्ली हे त्याच्यानंतर हे आता हे देऊळ असं बांधलं आहे त्यांचं. आत जाऊया. हा सभा मंडप आहे. हा बघा स्वामींचा फोटो. बाकी सगळे फोटो त्यांच्या शिष्यांचे, नांदोडकर स्वामी असे बरेच आहेत.
या सगळ्या फोटो लावलेले आहेत. इंद्रचे सरस्वती स्वामी असे बरेच. हे भक्तांना गुरुचरित्र वाचन करण्यासाठी तुम्ही इथे बसून गुरुचरित्र वाचू शकता. या बाजूला अजून एक आहे. आता आपण स्वामींची मूर्ती बघूया. ही आहे स्वामींची मूर्ती. ही पंचधातूची बनवलेली मूर्ती आहे. हुबेहूब स्वामींसारखीच आहे. या बाजूला दत्ताचा फोटो. संपूर्ण काच असल्यामुळे ना तो दिसत नाही जरा बरोबर. आता या देवळाच्या प्रदक्षिणेचा मार्ग आहे हा. हे त्यांच्या खोल्या आहेत. हे त्यांचं चित्ररूपी चरित्र म्हणजे फोटो आहे त्यांच्या जीवनातल्या ज्या ज्या ठराविक गोष्टी होत्या त्याचं चित्र बनवलेली आणि ते इथे त्यांनी लावलेत. म्हणजे तुम्हाला थोडक्यात कळतं त्यांच्याबद्दल, त्यांच्याबद्दल माहिती मिळते थोडी. या बाजूची जरा खराब झाली आहे.
टेंबे स्वामी म्हणजे साक्षात दत्ताचा अवतार. टेंबे स्वामींचं मूळ गाव हे माणगावजवळ एक हिरलोक गाव आहे ते आहे. त्यांचे आजोबा हरिभट्ट टेंबे हे तिथे राहत होते. मग ते व्यवसायानिमित्त माणगावी आले व ते इकडे स्थायिक झाले. त्यांचा मुलगा होता गणेशपंत टेंबे, तो मुळातच दत्तभक्त होता. त्यांची दत्तावर अपार श्रद्धा होती. दत्त त्यांना प्रसन्नच होते. ते सतत दत्त आराधनेत मग्न असायचे. ते दत्ताच्या आज्ञेनुसार गाणगापुरी, नरसोबाची वाडी इकडे जाऊन दत्ताची आराधना करायची. त्यांचं संसारात लक्ष नव्हतंच. त्यामुळे याची चिंता त्यांच्या वडिलांना म्हणजे हरिभ हरिभट्ट टेंबेंना होती व बायकोलाही असायची. काही काळानंतर गणेशपंतांची निस्सीम भक्ती पाहून दत्त प्रसन्न झाले व त्यांनी त्यांना एका भल्या पहाटे दृष्टांत दिला व म्हणाले की यापुढे तुला गाणगापूर येऊन आमची सेवा करण्याची काही गरज नाही, मीच पुत्र रूपाने तुझ्या घरी जन्माला येणार आहे. व गुरुवचनाप्रमाणे श्रावण कृष्ण पंचमी अठराशे चौपन्न साली वार रविवार संध्याकाळी साडेचार वाजता एका पुत्राचा जन्म झाला. म्हणजे प्रत्यक्ष दत्तप्रभूच माणगावात अवतीर्ण झाले. पुढे त्यांचं नाव वासुदेव ठेवण्यात आलं. टेंबे स्वामींना ज्योतिष ज्ञानात पारंगत होते. त्यांची कीर्ती बऱ्याच गावात पसरली होती. तेही आपल्या वडिलांप्रमाणे तपसाधनेत मग्न असायचे. साक्षात ते दत्ताशी त्यांचं संभाषण असायचं. दत्ताच्याच आज्ञेवरून त्यांनी त्या माणगावात दत्त मंदिराची स्थापना केली. जे आता तिथे आहे ना ते त्यांनी स्थापन केलेलं आहे. नंतर नंतर ते माणगाव सोडून नरसोबाच्या वाडीलाच साधनेसाठी बराच काळ राहायला लागले. त्यांनी बऱ्याच ग्रंथांची रचना केली. त्यांचं एक स्तोत्र आहे ghorkashtodharan stotra, ते खूप प्रसिद्ध आहे, तेही त्यांनीच रचलं. पुढे पुढे त्यांनी भारत भ्रमण केलं आहे. एके दिवशी त्यांनी माणगाव कायमचं सोडलं आणि भारत भ्रमणासाठी निघाले. माणगावात असताना त्यांनी बरेच चमत्कार केले व भ्रमण करताना पण ज्या ज्या ठिकाणी ते थांबले तिथेही त्यांचे बरेच चमत्कार पाहायला लोकांना मिळाले. असं फिरत फिरत एक दिवशी ते गुजरातमध्ये गरुडेश्वर इथे नर्मदेच्या किनारी येऊन राहिले व शेवटचा काळ त्यांनी तिथेच व्यतीत केला व सन एकोणीसशे चौदा साली त्यांनी आपला देहत्याग केला. तिकडे त्यांचे खूप भक्त आहेत. तिथे मोठं देऊळ आहे त्यांचं गुजरातमध्ये. तिथेही खूप गर्दी असते, तिथेही खूप मोठा उत्सव होतो. तिथली लोकही त्यांना खूप मानायची. अशी स्वामींची माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला मी. याबद्दल जर तुम्हाला अजून हवी असेल तर त्यांच्यावर बरीच पुस्तकं आहेत, त्यात तुम्ही वाचू शकता. त्या दत्त मंदिराचा व्हिडिओ मी करीनच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.